नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे जी सरोज असते ती घरामध्ये अद्वैतला बोलते की तू काय त्या खरेची एवढी बाजू घेऊ नको, कारण तिने काय अजून पुराव्यानिशी काही सिद्ध केलेलं नाहीये. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की आई, मी तुला अगदी पुराव्यानिशी सांगतो, ती मुलगी खरी आहे आणि ती सर्व सिद्ध करून दाखवणार. तेवढ्यात रजनी मॅडम पण या कलाचं कौतुक करत असतात. राहुल पण समोर बसलेला असतो. तर रजनी बोलते की नक्कीच कला ही काहीतरी समोर आणून सिद्ध करून दाखवू शकते, वेगळंच काहीतरी ती दाखवणारच आहे. तर सरोज बोलते की रजनी, बास झालं तुझं कौतुक, प्रत्येक वेळेस तू तिची बाजू घेते आणि कौतुक करत असते. काय खरे सर्व खरे एकच आहे ते, काय तर ही वेगळी आणि ती वेगळी. माझं एवढं म्हणणं आहे की इथून पुढे फक्त सावध राहायला हवं आपण या खरेंपासून. अद्वैत, जरा थोडासा विचार कर आणि विचार कर आणि मग तू समजावून घे. मुलीने जरी पुरावे दाखवले तर ते चांगले पडताळून घे, डायरेक्टली त्यावर विश्वास ठेवू नको. अरे ही पण एक खरेच आहे, ही पण आपल्याला फसवू शकते, असं पण इकडे ही सरोज या आपल्या अद्वैतला बोलते. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की अगं आई, तू असं काय करतेस? त्यावेळेस इकडे ही सरोज बोलते की अरे मला एक म्हणायचं, जे काही ही पुरावे ती आता दाखवणार आहे आणि ह्या पुराव्यामध्ये जर ती इन्व्हॉल्व आहे हे जर मला कळलं तर मी आयुष्यभर त्या मुलीला तुझ्यापासून कायमची दूर ठेवणार आहे हे लक्षात ठेव, असू दे, असं पण इकडे सरोज मॅडम या अद्वैतला बोलतात आणि तेथून रागानेच निघून जातात. इकडे आता राहुल आणि ही रोहिणी दोघी एकमेकांजवळ बसलेली असतात. आता रोहिणीला हा राहुल बोलतो की काय मम्मा, खूप मस्त मजा येत आहे ग घरामध्ये, आता फक्त डायलॉग बघायचे आणि डोळ्यांनी बघत राहायचं, ऐकत राहायचं. आता बघ बायको तर गेली ते गेली, आता मिळून पण घराच्या बाहेर जाणार, असं पण इकडे राहुल या आपल्या आईला बोलतो. की तुला काय सांगू, इतकं काय हलकं वाटतं ना मला. इकडे आता संगीताताई आपल्या घरी असतात, तर ही कला आता आपल्या आईच्या घरी येते आणि आई असा आवाज देते. तेव्हा संगीताताई लगेच उठतात आणि कला तू आली का असं म्हणतात. कला लगेच आता आपल्या आईकडे बघते. संगीताताई बोलतात की कला तू कशी आहेस बाळा, असं म्हणत ताई या कलाजवळ जाऊन विचारतात, सर्व ठीक आहे ना बाळा, काही झालं नाही ना, तू सहज आली का, असं पण इकडे खूप काही प्रश्न संगीताताई कलाला विचारतात. त्यावर कला बोलते की आई, मी कामासाठी बाहेर पडले होते, म्हटलं येताना इकडे येऊन जावं, बाकी काही नाही, सर्व काही घरची परिस्थिती अगदी तशीच आहे, मला थोडंसं प्यायला पाणी देते का गं आई, असं पण इकडे ही कला आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे आई बोलते की थांब बाळा, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते, असं म्हणत आई इकडे पाणी आणण्यासाठी जाते. आता कला ही आपल्या फॅमिली फोटो जो घरामध्ये लावलेला असतो त्या फोटोसमोर येऊन उभी राहते आणि फोटोकडेच एकटक बघत राहते. तेवढ्यात आता संगीताताईचं लक्ष या आपल्या कलाकडे आणि त्या फोटोकडे जातं. कलाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कला ते पाणी पुसते आणि इकडे आपल्या आईकडे पुन्हा बघते.
तर इकडे संगीताताई बोलतात की कला पाणी घे. त्यावेळेस इकडे त्यानंतर कला ही आता जवळ बसते आणि पाणी पिऊ लागते. तर संगीताताई बोलतात की बस, मी चहा घे ठेवते तुला. तर इकडे कला बोलते की नाही आई, मुद्द्याचं बोल, मला चहा नको. आई, माझं एक काम आहे तुझ्याकडे. तर संगीताताई बोलतात की काय काम आहे बाळा? तर संगीता ह्या कलाला बोलते की सांग ना. त्यावेळेस कला बोलते की आई, मी सौरभच्या क्लिनिकमध्ये गेले होते पुरावे गोळा करायला. त्यावेळेस इकडे संगीता बोलते की मला खूप दिवसांपासून संशय होता सौरभचा आणि नैनीचा. जेव्हापासून साखरपुडा मोडला ना तेव्हापासून मला खूप आता हा संशयच होता. तो आला पण होता त्या चांदेकरांच्या घरी. मी नैनीला विचारलं पण होतं त्याबद्दल, तिने सांगितलंच नाही मला. त्यानंतर इकडे संगीताताई बोलतात की काय त्याला तू भेटली का? तर इकडे कला बोलते की नाही आई, तो क्लिनिकमध्ये नव्हता, त्यामुळे मी नाही भेटू शकले त्याला. असं पण कला इकडे आपल्या आईला सांगते आणि बोलते की आई, त्याच्या घरचा पत्ता आहे का गं तुझ्याकडे? त्यावेळेस इकडे संगीताताई बोलतात की आहे माझ्याकडे, मी लिहून पण ठेवलेला आहे. परंतु अगं कला, साखरपुडा झाला होता त्यावेळेसचा पत्ता होता माझ्याकडे, कारण त्यांनी घर बदललेले आहेत, त्यामुळे आता नाही सांगता येणार मला त्या सौरभचा पत्ता. असं पण ही कलाची आई कलाला सांगते. त्यावेळेस इकडे कला बोलते की जाऊ दे आई, निघते मी, बघते कुणाकडे तरी. त्यावेळेस संगीताताई बोलतात की अगं चहा घेऊन गेली असती थोडा. तर कला बोलते की नाही आई, नको मला चहा, जाते मी. तर संगीताताई बोलतात की अगं बसली पण नाही घडीभर, लगेच चालली. तर कला बोलते की जाऊ दे आई, जाते मी. इकडे आता रोहिणी आणि राहुल दोघे रूममध्ये असतात. दोघे ड्रिंक करण्यासाठी त्या ग्लासमध्ये ड्रिंक ओतलेली असते आणि दोघे आपले ग्लास एकमेकांच्या ग्लासला लावत चेस असं म्हणत खूप खुश होऊन आता ती दारू पित असतात. त्यावेळेस इकडे हा राहुल बोलतो की आई, खरोखर मी तर खूप खुश आहे. तर ही रोहिणी बोलते की अरे मी पण खूप खुश आहे. राहुल बोलतो की आई, हे सर्व तुझ्यामुळेच झालंय, तुझ्यामुळेच घडलंय, खूप मजा येते ग हे सर्व बघून. त्यावेळेस रोहिणी बोलते की देव आपल्याला खूप देतो बरं का, कुणाला देतो ते काही माहीत नाही, परंतु आपल्याला खूप देतो देव, असं पण इकडे रोहिणी या राहुलला सांगते. इकडे रोहिणी बोलते की फक्त त्या मुलीच्या हातात काही पुरावा लागायला नको. तर राहुल बोलतो की कलाच्या हातात कुठलाही पुरावा लागणार नाही, याची तू माझ्यावर खात्री सोड. त्यानंतर इकडे रोहिणी बोलते की तिला जर पुरावे मिळाले नाही ना तर जो काही हा अद्वैत या कलाची खूप काही बाजू कॉम्प्लिकेटेड करण्याचा प्रयत्न करत होता ना, ती त्याची बाजू पण खाली पडेल आणि कला व अद्वैतमधील अंतर वाढेल आणि दोघांमधील अंतर वाढलं की विष कालवायला आपण मोकळे, असं पण इकडे ही रोहिणी या राहुलला सांगते. राहुल हा आपल्या आईला बोलतो की आई, आता सर्व काही व्यवस्थित आपल्या मनाप्रमाणेच होणार आहे. त्यावेळेस रोहिणी बोलते की आता हा मुलगा सुद्धा माझ्याचप्रमाणे सर्व बोलतोय, आता बघ कसे दोन्ही दरवाजे बंद होतात ते, असे एकमेकांना हे राहुल आणि ही रोहिणी बोलत असतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा राहुल समोर फोन करतो आणि समोरच्या व्यक्तीला सांगतो की तो सौरभ जिथे असेल त्याला तिथे जाऊन पकडून ठेवा, असं पण इकडे आता हा राहुल फोनवर बोलत असतो. तिकडे कला आणि अद्वैत दोघे रूममध्ये झोपलेले असतात आणि त्याच वेळेस कलाला काही झोप लागत नसते. कला ही उठून बसते. कला ही आपल्या मनाशी बोलते की हा सौरभ अचानक गायबच कसा झाला, तो तर हॉस्पिटलमध्येच होता, काही करून त्याचा पत्ता मला मिळवावाच लागेल, कारण आधी आजचा दिवस एकतर वाया गेलाय, आता एकच दिवस आहे माझ्याकडे, आता काहीतरी करायलाच हवं, काय करू मी आता, असं पण कलाचं मन कलाला सांगतं. त्यानंतर कला लगेच आपला मोबाईल हातामध्ये घेते. मोबाईल हातामध्ये घेऊन कला आता इकडे फोन लावत असते, परंतु तो फोनही काही लागत नसतो. त्यावेळेस इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की काय करू मी, मला ह्या सौरभपर्यंत पोहोचता येईल. तेवढ्यामध्ये अद्वैत आता थोडंसं झोपेमध्येच बडबडत असतो. आता कलाला एक आयडिया सुचते. कला लगेच उठते आणि आपली साडी व्यवस्थित करून उठून उभी राहते आणि इकडे सृष्टीला कॉल करते. सृष्टीला बोलते की अगं मी नैनाची बहीण आहे, माझं थोडंसं काम आहे, तुमच्या बॅचला एक सौरभ चौधरी नावाचा मुलगा होता, तो आता गायनेक आहे, त्याच्या घरचा ॲड्रेस मला लागत होता गं सृष्टी, माझ्याकडे नंबर आहे परंतु तो फोन उचलत नाही, माझं थोडंसं काम अर्जंटली आहे, त्यामुळे मला त्याच्या घरचा ॲड्रेस पाहिजे, आहे का तुझ्याकडे? त्यावेळेस ही सृष्टी हो असं बोलते. तर कला बोलते की मला मेसेज कर. तर आता कला खुश होते. कला बोलते की मला तेवढा मेसेज कर. आता इकडे कला लगेच फोन ठेवल्यानंतर बोलते की काम झालं चला आता. त्यानंतर इकडे अद्वैतला जाग येते. अद्वैत कलाला बोलतो की अगं झोप ना, एवढ्या रात्री काय बडबड बडबड चाललीस ग. त्यावेळेस इकडे अद्वैतला ही कला बोलते की बरं झोप तू, चल मी पण झोपते. त्यानंतर इकडे अद्वैत पण आपल्या जागेवरती झोपतो. इकडे कला सुद्धा आपल्या जागेवरती झोपते. त्यावेळेस अद्वैत बोलतो की काय रात्रभर खुसूर खुसूर करत राहतेस, तिच्या तिलाच माहीत, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. इकडे आता राहुलने आपल्या माणसांना ज्या काही या सौरभला पकडायचं सांगितलेलं असतं त्या सौरभला ही राहुलची माणसं पकडतात आणि खूप काही बेदम चोपवत असतात. तेवढ्यामध्ये राहुल तिथे येतो. राहुल बोलतो की बास करा, नका मारू रे त्याला अजून. त्यावेळेस इकडे हा राहुल या आपल्या सौरभकडे बघतो तर सौरभचा चेहरा चांगलाच लाल केलेला असतो. तर सौरभ त्या राहुलकडेच बघतो. तर राहुल त्याला बोलतो की इकडे समोर आणा त्याला माझ्यासमोर. त्यानंतर आता इकडे गुंड लगेच ह्या सौरभला या राहुल समोर धरतात. तेवढ्यात आता राहुल ह्या सौरभचे चांगलंच तोंड पकडतो आणि बोलतो की काय रे, माझ्या बायकोशी खोटं बोलून पैसे घेऊन तिच्याशी खोटं वागत होता ना, कुठे गेली रे तुझी ट्रीटमेंट, ट्रीटमेंट करत होता ना, असं पण इकडे हा राहुल या सौरभला बोलत असतो.
त्यानंतर आता राहुल सौरभला विचारतो की तू हे का केलं एवढं? मी जर तुला एवढा रिस्पेक्ट देतोय मग तू माझ्या बायकोशी असं का फसवलं, माझ्या घरच्यांना पण का फसवलं, असं म्हणत तिकडे राहुल एक सनकन या सौरभच्या कानाखाली ठेवून देतो आणि चांगलंच त्याला मारतो. त्यावेळेस इकडे राहुल हा या चांगलंच सौरभला गचांडत असतो, बेदम मार देत असतो. त्यावेळेस इकडे सौरभ रडता रडता बोलतो की अरे मी काहीच केलेलं नाहीये, नैनाचाच हा प्लॅन होता, माझा काहीच नाही यामध्ये, सर्व नैनाचाच प्लॅन आहे, असं पण इकडे सौरभ हा या राहुलला बोलतो. तर राहुल बोलतो की बरं ठीक आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, परंतु इथून पुढे मी तुला जी काही वॉर्निंग देतो ती लक्षात ठेव. पुढचं एक वर्ष तरी एक वर्ष तू कोल्हापूरमध्ये दिसायचं सुद्धा नाही, आसपास फिरकताना जरी दिसला ना तर गायब करेल, कुणालाच काही पत्ता लागणार नाही. डॉक्टर डोंगराला आग लागली, पळा लगेच, असं पण इकडे हा राहुल जेव्हा या सौरभला बोलतो तर सौरभ तिथून पळून जातो. पुढे असं बघायला मिळतं की आता कला ही बाहेर निघलेली असते. त्यावेळेस इकडे ही नैना आता नाश्ता खात असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कला बोलते की अख्खं घर या मुलीच्या टेन्शनमध्ये आहे, हिला लाज नाही वाटत का, मारा नाश्ता खायचं काम चाललंय, असं पण ही कला आता आपल्या मनाशी बोलते आणि इकडे अंजूकडे येते. त्यावेळेस इकडे कला या अंजूला बोलते की आज आपण छान प्रकारे स्वयंपाक करूयात, मी जरा बाहेर चालली आहे, थोडं काम आहे, काही वाटलं तर मला फोन कर, आज भाकरी करू नको, चपाती बनव, असं पण कला ह्या अंजूला सांगत असते. तेवढ्यात रोहिणी या कलाचं बोलणं ऐकते. रोहिणी लगेच बोलते की ही नेमकं कुठे चालली आहे, सारखं काय यांच्यावरच लक्ष ठेवावं का? तेवढ्यात आता इकडे नैना या अंजूला आवाज देते आणि मला ज्यूस आण असं बोलते. त्यावेळेस इकडे कला बोलते की थांब मी देते तिला ज्यूस. आता इकडे कला लगेच या नैनासाठी ज्यूस घेऊन जाते. त्यावेळेस नैना ही समोर बसलेली असते. त्यावेळेस इकडे कला लगेच बोलते की तू खूप चुकीचं वागतेस नैना. त्यावेळेस ही रोहिणी तिथे येते. रोहिणी लगेच नैनाला बोलते की अगं तुला लाज कशी वाटत नाही, आ काल एवढे प्रताप केले आणि आज काही ते टेबलवर बसून मार पाय पसरायचं आणि ऑर्डर सोडायची, हे पाहिजे ते पाहिजे, असं पण इकडे रोहिणी या नैनाला जेव्हा बोलते त्यावेळेस नैना बोलते की अहो मॉमीनी असं काय करता. त्यावेळेस इकडे रोहिणी बोलते की मला मॉमीला सुद्धा म्हणू नको, तुझी लायकी पण नाही. त्यावेळेस इकडे नैना बोलते की अहो तुम्ही डोक्याने थोडा शांत विचार करा, काल जे काही घडलं ते अगदी चुकीचं घडलं, मला सुद्धा मान्य नाही ते, परंतु तुम्ही थोडा विचार करा ना, या सर्वांमध्ये माझा एकटीचा काहीच दोष नाही आहे, कलाचा पण दोष आहे ह्यामध्ये. नैना बोलते की अहो जिने एवढा प्लॅनिंग केलाय तिच्याशी तुम्ही नीट बोलताय आणि मी फक्त एक खेळातली बाहुली होते आणि माझ्याशी एवढं रागराग करताय, असं नैना या रोहिणीला बोलते. तर रोहिणी बोलते की ए गप्प बस, तुमच्या दोघींची पण लायकी नाही ह्या घरात राहायची, फक्त तुमच्या खरे खानदानाची लायकीसुद्धा नाही आहे इथे आमच्यासमोर उभी राहायची. बघ सरोज कशा बोलतात दोघी पण, काल एवढा मोठा प्रताप केलाय आणि तरी घरामध्ये ताटमानेने जगते ही निर्लज्ज वागणारी मुलगी, असं रोहिणी या सरोजला सांगत असते. त्यानंतर इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं, ही सासरची मंडळी सर्वजण तुझा अपमान करतात, तरी पण मला खूप राग येतो, परंतु काय करणार, तू चुकीची वागली आहेस ना, तू माझी चूक नसताना सुद्धा मला आरोपी असल्यासारखं वागवलं जात आहे. नंतर ही कला तेथून निघून जाते आणि आपली पर्स हातामध्ये घेऊन आता बाहेर पडू लागते. तेवढ्यात आता अद्वैत तिथे येतो. अद्वैत या कलाला खरे असं बोलतो आणि कुठे चालली ग तू? आपल्याला एका कामासाठी बाहेर ऑफिसला जायचं आहे, तुझं काम आटोपून लवकर ये, काही डिझाईन डिस्कस करायचे आहे असं पण इकडे अद्वैत या कलाला बोलतो. रोहिणी सरोज या कलाकडे बघतात. तर नैनाचं खायचं काम सुरूच असतं. इकडे आता हा अद्वैत बोलतो की चल मी तुला सोडतो जाता जाता. तेवढा सरोज ही या कलाला पण थांबवते आणि बोलते की तुम्हाला काय वाटलं की मी शांत आहे? अद्वैतच्या आणि चांदेकरच्या वाटेवर जे कोणी असतात ना त्यांना मी घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही असं पण सरोज आता ही या कलाला बोलते. तर कला आता ही आपल्या मनाशी बोलते की चांदेकरबद्दल माझ्या मनात काही वाईट नाहीये, मी सर्व सिद्ध केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असे पण कला ही आपल्या मनाशी बोलते आणि अद्वैत बरोबर जाऊ लागते. त्यानंतर सरोजी आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे राहुल पण घरात आलेला असतो. राहुल आपल्या आईकडे येतो. समोर नैनाचं खायचं काम सुरू असतं. तर राहुल आता आपल्या आईला बोलतो की मम्मा आपलं काम झालंय बरं का. तर नैनाही ऐकते. तो डॉक्टर सौरभ वर्षभर तरी आता कोल्हापूरमध्ये दिसणार नाहीये असं पण इकडे राहुल या आपल्या आईला सांगत असतो. नैना हळूच बघत असते. आता ही खरे सुद्धा आपल्या आयुष्यातून कायमच्या जाणार आहेत असं पण इकडे हा राहुल आपल्या आईला सांगतो. तर रोहिणी खूप खुश होऊन राहुलकडे बघते. दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. कला व अद्वैत तिकडे सौरभ चौधरीच्या घराच्या तिथे समोर येतात. घराला लॉक लावेल असतं. तर कला बोलते की हा गेलाच कुठे नेमकं, घराला तर लॉक आहे. तर अद्वैत बोलतो की तुला दिसत नाही का इथे लॉक लावेल आहे. तेवढ्यात आता इकडे कला ही इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात वरती जाण्याचा रस्ता आता कलाला दिसतो. कला लगेच बोलते की इथे वरती असेल का हा? त्यावेळेस इकडे नाही बंद आहे वर असं पण कला ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे अद्वैत पुन्हा कलाजवळ येतो. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की अगं तू ज्या गायनोलॉजिस्टकडे गेली होती तो हाच का? अगं तेव्हा मी विचारलं होतं तुला, नैनाचा आणि सौरभचा काही संबंध आहे का? कला हो असं बोलते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये हा सौरभ जो असतो तो या कलाला बघतो आणि तेथून पळून जाऊ लागतो. आता कला लगेच या सौरभच्याच पाठीमागे रिक्षामध्ये बसून जाते. सौरभ पण पुढे रिक्षामध्ये बसून चाललेला असतो. आता कला ही या रिक्षावाल्या ड्रायव्हर दादाला बोलते की त्या समोर चाललेल्या रिक्षाला आडवी रिक्षा घाला. त्यानंतर आता इकडे हा ड्रायव्हर सुद्धा त्या रिक्षाला आडवी रिक्षा घालतो आणि ही कला आता या सौरभला रिक्षाच्या खाली जोरामध्ये ओढते आणि त्याची गचंडी पकडते आणि बोलते की काय रे कुठे चालला होतास तू? तेव्हा मात्र सौरभ आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.